धन्य तो पुरुष जो दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात पाऊल घालीत नाही आणि धर्मनिंदकांच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या शास्त्रात रमतो. धन्य तो व्यक्ती आहे जो परमेश्वराच्या शास्त्रात रमतो. परंतु पहिल्या तीन गोष्टी देखील आम्हाला पाहणं गरजेचं आहे की ज्या करू नको असं देवाच्या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. धन्य तो पुरुष जो दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात पाऊल घालीत नाही आणि धर्मनिंदकांच्या बैठकीत बसत नाही. जर या तीन गोष्टीपैकी आम्ही करत आहोत तर आम्ही धन्य नसणार आहोत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जर आम्हाला धन्य व्हायचं असेल, आशीर्वादित व्हायचं असेल तर त्याच्या शास्त्रातच रमणं गरजेचं आहे. दुसऱ्या कुठल्याच बैठकीत आम्हाला बसता येणार नाही, धर्मनिंदकांच्या बैठकीत आम्हाला बसता येणार नाही. परमेश्वराच्या शास्त्रात रमावं लागणार आहे, म्हणजे देवाचा आशीर्वाद मला आणि तुम्हाला प्राप्त होणार. आजच्या दिवसामध्ये तो प्रयत्न करू आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ. देवबाप मला आणि तुम्हाला आशीर्वाद. आमेन.